आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरा केला जातो. हिंदू धर्मात व्रत आणि सणांना विशेष महत्त्व आहे. यापैकी एक महत्त्वाचे म्हणजेच वटसावित्री. हे विशेषतः विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी वैवाहिक जीवनासाठी पाळत असतात. हे व्रत स्त्रीशक्ती, समर्पण आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. हे व्रत सावित्री आणि सत्यवान यांच्या कथेवर आधारित आहे, ज्यामध्ये सावित्रीने तिच्या तपश्चर्येने आणि दृढ निश्चयाने यमराजाकडून तिच्या पतीचे जीवन परत मिळवले. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुमच्या पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक आयुष्य सुखी होते. हिंदू धार्मिक श्रद्धेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. यंदा म्हणजेच 2025मध्ये 10 जून रोजी वटसावित्री पौर्णिमा येत आहे. 10 जून रोजी सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी पौर्णिमा तिथीचा प्रारंभ होणार आहे. 11 जून रोजी दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी पौर्णिमा तिथीची समाप्ती होणार आहे. म्हणजेच व्रत हे 10 जून रोजीच केले जाईल आणि त्याच दिवशी पूजा देखील केली जाईल. वटसावित्री व्रत हा एक पवित्र आणि आदरणीय सण आहे, जो स्त्रीशक्ती आणि वैवाहिक प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी केलेल्या उपवासाचे आणि उपासनेचे फळ तेव्हाच मिळते जेव्हा ते पूर्ण भक्ती आणि नियम आणि शिस्तीने केले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी महिला उपवास करतात आणि वटवृक्षाची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा करतात. हे झाड त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक मानले जाते. या दिवशी महिला निर्जली उपवास करत असतात आणि झाडाला प्रदक्षिणा घालण्याची प्रतिज्ञा घेतात. परंतु या पवित्र उपवासाचे पूर्ण फायदे तेव्हाच मिळतात जेव्हा ते शुद्ध आचरणे आणि नियमांचे पालन करून पाळले जाते. जर हा उपवास करताना कळत न कळत चुका झाल्या तर त्याचा उपवास करणाऱ्या व्यक्तीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून प्रत्येक विवाहित महिलेने या दिवशी सर्व नियमांचे काळजीपूर्वक पालन करावे. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी लागणारे साहित्य. विविध शुभ साहित्यांच्या आधारे वटपौर्णिमेची पूजा केली जाते. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तांब्याचा कलश, पंचामृत, पंचपात्र, चौरंग, पाट, फुले, दुर्वा, हिरव्या किंवा लाल रंगाचे वस्त्र, तुळशीपत्र, 5 नाणी, वटसावित्री पूजेचे पुस्तक, अष्टगंध, हळदी कुंकू, 5 फळे, खडीसाखर, गूळ, खोबऱ्याचे वाटी, 10 सुपारी, 25 विड्याची पाने, 2 बदाम, 2 खारका, तामण, दूध, साखरेचा नैवेद्य, सुंठ म्हणजेच जे धागा असतो तो इत्यादी गोष्टी वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आवश्यक असतात. काही ठिकाणी पूजेच्या साहित्यामध्ये काही गोष्टी घेतल्या जात नाही, तर काही ठिकाणी या वस्तू दुसऱ्या गोष्टी ऐवजी ॲड केल्या जातात. या पूजेच्या साहित्यामध्ये तुमच्याकडे ज्या वस्तू असतील त्या तुम्ही घेऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला चौरंग, पाट अशा काही गोष्टी घरी जर वडाच्या झाडाची पूजा करायची असेल तर त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. त्यानुसार तुम्ही बाकीची पूजा साहित्य कमी जास्त करू शकता. जर बाहेर मोठ्या वडाची पूजा करत असाल तर तुम्हाला इथे चौरंग आणि पाट वगैरे याची गरज पडणार नाही. वटपौर्णिमेच्या पूजेची योग्य पद्धत.
वैदिक शास्त्रानुसार कोणतीही पूजा योग्य विधी आणि नियमानुसार केल्याने त्याचा विशेष लाभ आपल्याला मिळतो. स्त्रियांनी वटपौर्णिमेची पूजा देखील अतिशय योग्यरित्या करायला हवी. सर्वात प्रथम वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून साजशृंगार करावा. त्यानंतर पूजेच्या साहित्यात असणाऱ्या सुपारीच्या साहाय्याने श्री गणेशाची स्थापना करावी. नंतर त्यावर अक्षदा आणि हळदी कुंकू अर्पण करून घ्यावे. त्यानंतर सुपारीची स्थापना करत त्याची पूजा करावी आणि ओटीमध्ये सुद्धा भरून घ्यावी. पुढे वटवृक्षाला 7 वेळा जल अर्पण करत प्रदक्षिणा घालावी. आपण घेतलेले सुतबंडल वटवृक्षाला गुंडाळत 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. त्यानंतर नियमांप्रमाणे तेल किंवा तुपाचा दिवा लावावा. ओटी भरून पंचामृत, नाणी, फुले, फळे अर्पण करावी. तसेच वटवृक्षाला हळदी कुंकू लावून नैवेद्य आणि आंबा अर्पण करावा. 5 विवाहित महिलांना हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरावी. ओटीमध्ये गहू आणि फळ घालावे. याशिवाय सायंकाळच्या वेळी सुवासिनींना घरी बोलवून कथेचं वाचन करावं. या ठिकाणी जी 5 फळे सांगितलेली आहेत ती तुम्ही 5 आंबे घेऊ शकता किंवा शक्य नसेल तर एक आंबा घेऊन 4 वेगवेगळी फळे घेऊ शकतात. काही ठिकाणी फक्त एकच आंबा घेतला जातो जो का वडाच्या झाडाला अर्पण केला जातो. पण एक फळ न घेता 5 घ्यावी, जेणेकरून तुम्ही ज्या इतर सुवासिनींची ओटी भरणार आहात त्यांच्या ओटीत देखील एक एक फळ टाकलं जाईल. व्रताच्या दिवशी पाळायचे नियम. मांसाहार टाळणे. उपवासाच्या दिवशी मांस, मासे, कांदा, लसूण यासारखे मांसाहारी पदार्थ खाऊ नये. असं तर कोणत्याही घरामध्ये शक्य तर होत नाही, कारण या दिवशी सगळ्याच स्त्रिया उपवास करतात, परंतु घरात इतर सदस्य देखील असतात, त्यांच्यासाठी सुद्धा मांसाहार घरामध्ये बनवू नका. एवढेच नाही तर उपवासाच्या पहिल्या दिवसाच्या संध्याकाळपासून मांसाहार बंद करावा आणि जर केला असेलच तर घर व्यवस्थित पुसून स्वच्छ करून गोमूत्र शिंपडून दुसऱ्या दिवशी व्रत करावे. उपवासाच्या दिवशी फक्त सात्विक आणि शुद्ध अन्न सेवन करावे. उपवासाच्या नियमांचे उल्लंघन केल्याने पुण्य कमी होते. काळे आणि पांढरे कपडे घालू नका. उपवासाच्या दिवशी लाल किंवा पिवळे कपडे घालणे शुभ मानले जाते. हे रंग ऊर्जा आणि शुभेच्छा याचे प्रतीक आहे. पण तुम्ही काळे किंवा पांढऱ्या रंगाचे सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे किंवा साडी देखील घालू शकता. काळ्या रंगाचे कपडे नकारात्मकतेचे लक्षण मानले जाते, म्हणून ते टाळावेत आणि पांढऱ्या रंगाचे कपडे शक्यतो अंत्यविधीला घालतात, म्हणून ते देखील घालू नये. चुकीचे वाईट वागू नका. या दिवशी कोणाशी कठोर शब्द बोलू नयेत किंवा वाईट वागू नये. विशेषतः महिलांनी उपवासाच्या दिवशी शांतपणे, संयमाने आणि प्रेमाने वागले पाहिजे. उपवासाची भावना सेवा, प्रेम आणि भक्तीवर आधारित असते. त्यामुळे या दिवशी कोणाशी भांडण करू नका. अशुद्धतेपासून दूर राहायचे असते. उपवासाच्या दिवशी शरीर आणि मनाच्या शुद्धतेकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी स्नान, स्वच्छ कपडे आणि त्याचबरोबर मानसिक शांतता राखावी. पूजा करताना मोबाईल, TV इत्यादी वापरू नका. जेव्हा तुम्ही वडाची पूजा कराल त्याच वेळेस वटवृक्षाला जो धागा गुंडाळता त्याच्या 7 प्रदक्षिणा घालून झाल्या की तो धागा तिथेच सोडून द्यायचा आहे, तो तोडायचा नसतो, तो घरी घेऊन यायचा नसतो. वटपौर्णिमेची पूजा करताना वडाच्या झाडाची फांदी जी असते तर ती आपल्याला चुकूनही तोडायची नसते. याऐवजी तुम्ही एखाद्या वटवृक्ष तुमच्या घरी घेऊन येऊ शकता नर्सरीतून, त्याची पूजा करून नंतर तो तुम्ही सार्वजनिक ठिकाणी लावून देऊ शकता किंवा तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे वटवृक्ष असेल त्या वटवृक्षाच्या झाडाची तुम्ही पूजा करू शकता. आता ह्या सर्व नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे आणि त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हिरव्या लाल रंगाच्या साड्या ह्या आवर्जून घालाव्यात. त्याचबरोबर दुसरे जे शुभ रंग आहेत त्यामध्ये पिवळा, केशरी, जांभळा हे जे तीन रंग आहेत तर ते देखील शुभ मानले जातात. या तीन शुभ रंगाच्या साड्या तुम्ही नक्कीच घालू शकता. त्यामध्ये जर नवीन विवाहित महिला असेल तर तिने आपल्या लग्नाचा शालू किंवा घागरा किंवा साडी जे काही असेल ते तिने नक्की घालावं. त्याचबरोबर या दिवशी कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, त्यामध्ये तुम्ही हिरव्या किंवा लाल रंगाच्या फक्त काचेच्या ज्या बांगड्या असतात तर त्या तुम्हाला घालायच्या असतात. या दिवशी चुकूनही मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या ज्या बांगड्या असतात तर त्या घालू नये. त्यामुळे अनेक प्रकारचे जे संकट आहे तर ते आपल्या जीवनावरती येऊ शकतात. त्यामुळे या सर्व नियमांचं पालन आपल्याला करायचं असतं. वटपौर्णिमा हा आपल्या हिंदू धर्मातील खूप खूप महत्त्वाचा सण असतो. या दिवशी तुम्ही जितक्या नियमांचं पालन कराल तितकं त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. फक्त पूजा करायची, उपवास करायचा म्हणून करू नये, तर आपल्या भक्तीने आणि श्रद्धेने जर आपण ते उपाय केले, उपवास केला तर त्याचं फळ कुठेतरी अडचणीमध्ये हे नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या सर्व गोष्टींचं पालन करायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.